मी मी अंबादास राम जाधव गेल्या अनेक वर्षापासून सेटलमेंट भागामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन जाणारा कार्यकर्ता म्हणजे मी.
एक मिनिटात बोला.
आणि त्या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्त्याला जर ढावळ ढावळ केलं या लोकांनी, आज आमच्या पाठीमागे माझे पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक असतील किंवा माजी सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख यांनी आमच्या पाठीशी आहेत. त्यांनी म्हणतात इतर पक्षामध्ये आम्ही कुटुंब सोडून का दुसऱ्याच्या पक्षात जावं? जर आमच्यासारख्या निष्ठा कार्यकर निष्ठावंत कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणाने काम करणाऱ्याला जर न्याय नाही मिळाला तर मी स्वतः एक लिटर पेट्रोल घेऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर जाळून घेईन, अक्षरशः जाळून घेईन. मला वैताग आलेला आहे. लोक विचारतात हो, बायको विचारते, लेकरं विचारतात, शेजार पाजार विचारतात, सगळे मित्र परिवार विचारते. मग मी काय त्यांना सांगू सांगू काय सांगू त्यांना मी जाऊन? तुला सारखं ढवळा लागले, सारखं ढवळा लागले. कधी भीती आली तर भीतीचं आम्ही धर्म निभवणार, आम्ही धर्म निभवणार. त्या त्या कार्यकर्त्याला सुद्धा माहिती आहे भीतीमध्ये शिवसेना असणार, भारतीय जनता पार्टी असणार. शिवसेनाचं अक्षरशः आम्ही तीन तीन वेळा नगरसेवक आणलेला आहे, त्या नगरसेवकांना बी माहिती आहे आम्ही आणलेलं आहे. हे दुःख आहे. आम्हाला जर नाही नाकारलं तर एक लिटर पेट्रोल घेणार मी गाडीत, सीधा जाऊन भारतीय जनता पार्टीचा तीस तारखेला सात वाजता मी जाळून घेणार. हा,
तुमचं काय उमेदवार आहे का?
डोळ्यात अश्रू असणे.
काय नाही आम्ही हो, मी बी उमेदवार आहे.
तुम्ही उमेदवार आहे का?
मी बावीस मधून मी मागितलेलं आहे, एकवीस तेवीस मधून मी ओपन मधून मागितलेलं आहे मी. नाही असं नाही आहे, पण न्याय द्या, निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय द्या, जे काम केलं त्याला न्याय द्या.
तुमच्या डोळ्यात आसरू आहे, काय काय भावना आहेत नेमकं?
काय बोलून सांगू तुम्हाला, सांगा मी काय सांगू, काय केलं नाही आज कोणाला माहित नाही, सगळे आमदार खासदारांना माहिती मी काम केलंय. हा, मोदी साहेब ज्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस सोलापूरला आल्यानंतर मी त्यांच्यासोबत आठ तास होतो. माझ्याकडे फोटो आहेत, माझ्या घरी या, मी दाखवतो तुम्हाला सगळं मी काय काम केलंय. काय नाही, सगळं भांडे कुंडे विकले मी, मी माझे सायकल विकलेलं आहे.
चालते, ओके.
ताई बोला जरा, बोला. बावीस शीतल सुरेंद्र गायकवाड. मला दोन महिन्यापूर्वी प्रभाग क्रमांक बावीस मधील ओपन पुरुष ही उमेदवारी भर सभेमध्ये माननीय सुभाषबापू देशमुख साहेबांनी जाहीर केली होती. त्या सभेले सभाला कमीत कमी एक बाराशे ते पंधराशे लोक उपस्थित होते. माझं एकच म्हणणं आहे की मी एक भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि माननीय सुभाषबापू देशमुख साहेबांचा एक विश्वासू कार्यकर्ता आहे. मला कोणतंही पद नाही. या प्रभाग क्रमांक बावीस मध्ये या विजापूर रोडच्या परिसरात मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे, प्रणितीताई शिंदे यांचं मतदान होतं. एके वेळेस हा बालेकिल्ला होता काँग्रेसचा. इथं कुत्रं बी उभारलं तर काँग्रेस निवडून येत होतं. अशा परिस्थितीमध्ये संक संकटाच्या परिस्थितीत संघर्ष करून आज सगळं आपण भाजपमय वातावरण केलंय. आणि प्रभाग क्रमांक बावीस मला तिकीट फायनल केल्यानंतर ना मी जोमाने काम करत सगळ्यांच्या घरोघरी कमळ फुलवायचं, कमळाचं महत्व सांगायचं, कमळ पोचवायचं काम केलं. चार हजार दोनशे लाडकी बहीणचं फॉर्म भरले आम्ही. अठराशे बहात्तर सभासद भाजप सभासद नोंदणीचं फॉर्म भरले. सगळं असं भाजपमय वातावरण असताना हे किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड हे अचानक रात्री बारा वाजता चार दिवसापूर्वी बालाजी सरोवर येथे पक्षप्रवेश केलं. त्यापूर्वी दोन दिवसा अगोदरच आमचा एक चैत्राली लॉज राजेश्वरनगरला निर्धार मेळावा झालता. त्यावेळेस रोहिणीताई तडवळकर ताई हे उपस्थित होते, तसे सुभाषबापू देशमुख साहेब पण उपस्थित होते. त्यावेळेस ठरलं होतं की नवीन कोणत्याही माणसांना पक्षप्रवेश द्यायचा नाही, निष्ठावंत लोकांना आपण नगरसेवकाची उमेदवारी जाहीर करायचं आणि त्यांच्या पाठीशी राहायचं.
काय मागणी आहे आणि काय पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची मागणी एकच आहे.